छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याची धुरा सक्षमपणे वाहण्याचा पराक्रम संभाजी महाराजांनी केला. स्वराज्यासाठी त्यांनी अनेक मोहिमा यशस्वीपणे राबवल्या. असामान्य शौर्य, अजोड पराक्रम, अनेक भाषांवर प्रभुत्व, संस्कृती पंडित, व्यासंगी, समाजकारण, राजकारण, अर्थकारण अशा अनेक क्षेत्रात संभाजी महाराजांनी निर्विवाद वर्चस्व गाजवलं. मोगलांचा शर्थीने सामना करणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांना 1689च्या सुरुवातीला मोगल फौजांनी कैद केलं. संभाजीराजांनी धर्मांतरण केल्यास जीवदान दिलं जाईल अशी अट औरंगजेबाने घातली. मात्र अनेक अत्याचार सहन करूनही स्वातंत्र्य आणि धर्मरक्षणासाठी कोणतीही तडजोड न करता आपल्या प्राणाचं बलिदान देणारे संभाजी महाराज आजही प्रखर राष्ट्रभक्तीचे प्रतीक आहेत. Bureau report, TV1 India.
Latest updates और ताजा तरीन खबरों के लिए TV1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।